काल आपण थांबलो होतो इथं, पाहू शकताय हे हिमाचल प्रदेशमधलं एक गाव आहे पू. या गावाच्या अलीकडे थोडं थांबलो होतो. तर लय झाड आहे सफरचंदाची, काय काय पिकल्यात पण. मित्रांनो, तर काल जिथं थांबलो होतो ना तिथंच नाश्ता करतोय. मित्रांनो, तर तिकडं मशीन चालली आणि इकडं ही सगळ्या गाड्या थांबल्या तितक्या लांबपर्यंतच. बघा इकडून तिथं चालली, एक किलोमीटरवर चालली मशीन, दिसते का तुम्हाला पोल? मित्रांनो, तर पाहू शकता खाली जेवढं दिसते तेवढं सगळं ह्याची सफरचंदाची शेती. आणि बघा काय व्ह्यू आहे, नाद खुळा, वाव. हिमाचल प्रदेशमधील चितकुल चितकुल हा चितकुल या गावाकडे गेलो होतो. तिथनं रिटर्न येताना मला पाहू शकता हे सफरचंदाचं झाड दिसलंय, किती सफरचंद लागलेत. मित्रांनो, तर पाहू शकता कसला जबराट व्ह्यू आहे इथनं, नाद खुळा. मित्रांनो, तर बघा कसल्या जोरात नदी वाहत आली आहे आणि एकदमच ड्रॉप आहे, म्हणजे कसं आहे डायरेक्टच व्हॅली ड्रॉप झाली. मित्रांनो, लय खोल आहे या साईडला, इथं तर आता कमी झालंय, पाठीमागं तर लय खोल होतं. आता मला तर खालच्या साईडला पावशीच वाटत नव्हतं, मी ह्या साईडने चालवत होतो. आता आलोय आपण जिथं ही झालं होतं, लँडस्लाईड झाली होती. तर चला मित्रांनो, तर फायनली पोचलोय आता. टेंट लावायला एका ठिकाणी हॉटेलमध्ये विचारलंय, तर हॉटेलमध्ये टेंट लावतोय. तर, तर काय झालं आज लय कुठं नाही झालं. मित्रांनो, तर फायनली इथं टेंट लावलंय आता आणि इथं झोपतोय इथं. मित्रांनो, तर पाऊस येतोय चांगलाच, टेंट वगैरे भिजला सगळा. मित्रांनो, तर जेवण करतोय संध्याकाळचं. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा आहे आपल्या बारामती ते लद्दाख ट्रिपचा दिवस एकतीसवा. तर तुम्ही तीसव्या दिवसापर्यंत व्हिडिओ पाहिले, जो आपण लास्ट व्हिडिओ पाहिला तीसव्या दिवसाचा दुसरा पार्ट, त्यामध्ये आपण पाहिलं की आपण पाचशे वर्षे जुनं मम्मी होते तिथं पर्यंत पोहोचलो होतो. तिथनं आपण आपल्याला चांगला रोड लागला, आपण नाको नाकोच्या इथलं तळ पाहिलं आणि तिथनं आपण खाली पू या गावात मुक्कामाला आलो होतो. तिथं आपल्याला एका जे सर होते त्यांनी हे आपल्याला त्यांच्या घराच्या टेरेसवर टेंट लावायची परमिशन दिली होती. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्याकडे जे आहेत मोबाईलमध्ये क्लिपा आणि वगैरे, कारण आपला डाटा झाला आहे करप्ट, तो काही रिकवर होईल का नाही गॅरंटी नाही आहे. तरी जरी डाटा गेला असला तरी मी स्वतः फिरलोय, माझा स्वतःचा अनुभव आहे, तो मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काल आपण थांबलो होतो इथं, पाहू शकताय हे हिमाचल प्रदेशमधलं एक गाव आहे पू. या गावाच्या अलीकडे थोडं थांबलो होतो. तर रात्री उशीर झाला, त्यामुळं मी म्हणजे अंधार पडायच्या अगोदर थांबायचं म्हणून इथं एका जणाला विचारलं टेंट लावू का, तर म्हणलं लावा. तसे पैसे मागत होता, पण त्याला म्हणलं ऑल इंडिया फिरतोय, तर त्याने नाही घेतले पैसे. व्ह्यू बघा कसलं आहे. फक्त म्हणला जेवायला लागलं हॉटेलमध्ये, मग जेवलो रात्री फक्त, बाकी काय नाही आहे. आणि एक नंबर भाऊ, इथं कसला व्ह्यू आहे, नदीचं पाणी खा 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 करतंय, रात्रभर हेच ऐकतोय. सफरचंदाची झाड आहेत, सफरचंद लागल्यात झाडांना, पाहू शकता. इकडं चांगले मोठी झाले ह्या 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 झाडाला, हे अजिबात हात लावून देत नाहीत, माहिती का? दिसलं का तिथं? लय झाड आहे सफरचंदाची, काय काय पिकल्यात पण. तर चला पाहूया कसं होतंय. मोबाईल पॉवर बँक चार्जिंगला लावतो एक तासभर आणि तासाभरात निघतो. ओके मित्रांनो, तर सकाळी उठल्यानंतर ना तिथं काय व्ह्यू होता ते तुम्ही पाहिलं त्या क्लिपमध्ये. तर तिथं उठल्यानंतर ना तिथं एकदम थंडी होती, हिमाचलमध्ये वातावरण थंडच होतं. तर तिथं होतं वॉशरूम होतं, चांगल्या प्रकारचं वॉशरूम होतं आणि आंघोळीची सोय पण होती, पण थंड पाणी होती. तर जी हॉटेलची मालकीण होती दिदी म्हणून, ती ते तिला म्हणलं की भाऊ कुठं आंघोळ करायची, मेन मेन म्हणजे त्यात वॉशरूममध्ये बादली नव्हती, तर त्या म्हणलं बादली पाहिजे, तर तिने बादली दिली. तर ती तिने नाही मला काल रात्रीपासून ऑब्झर्व केलं होतं की भाऊ हे लांब आलाय असं तसं. ती म्हणली भैया आप ठंडे पानी से आंघोळ करोगे या गरम पानी से? मी म्हणलं गरम पानी रहेगा तो बढ़िया रहेगा. तो ती हिमाचलची माणसं एवढी भारी असतात की आता क तिथं नाही मी जे सगळ्यांसाठी वॉशरूम होतं त्यात गरम पाणी नव्हतं. तर ती म्हणली की दीदी म्हणली की त्यांचं घर खाली होतं, तिथनंच खालच्या फ्लोअरला. तर म्हणली भैया आप नीचे जाओ मेरे घर में, उधर गीजर लगा है बाथरूम में, तो उधर जाके नहा लो. तर इतकी चांगली माणसं हिमाचलची, त्याच्या घरी कोण नव्हतं, ते विश्वास ठेवून म्हणे जा तिथं उघडंच आहे दरवाजा आणि ह्या साईडला वॉशरूम आहे, तिथं गरम पाणी आहे, त्यात जाऊन तिथं जाऊन आंघोळ कर असं केलं. मग तिथं गरम पाण्याने आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर सगळं टेंट वगैरे आवळलं, सगळं पॅक केलं आणि मग नाश्ता केला तिथंच.
मित्रांनो, तर काल जिथं थांबलो होतो ना तिथंच अं, नाश्ता करतोय. तर पाहू शकता पराठा आणि चहा. आणि हे पाहू शकता इथं पॉवर बँक वगैरे चार्जिंगला लावल्यात आणि इथं बॅक साईडला टेंट लावला होता, तिथं राहिलं होतं. तर चला नाश्ता करतो आणि निघतो. मित्रांनो, तर आपण पू या गावाच्या अलीकडे थांबलो होतो ना, तिथनं सकाळी नाश्ता वगैरे करून निघालो. अं, गाडी आपली एकदम व्यवस्थित ठिकाणी पार्क होती, तिथनं गाडी काढली आणि निघालो. जवळपास दहा किलोमीटर पू होतं आणि पूमध्ये तुम्ही काजामधनं निघाला की डायरेक्ट तुम्हाला पूमध्येच पेट्रोल पंप भेटतो. तर पूमध्ये पेट्रोल पंपावर आलो, अं, तर पेट्रोल वगैरे फुल केलं. तिथनं आपल्याला जवळपास सत्तर किलोमीटर अं, एक गाव होतं, तिथपर्यंत जायचं होतं, कारण आपण जाणार होतो आज चिटकुलला. तर त्या गावाचं नाव होतं अं, कळचम, कळचम म्हणून गाव होतं. तर आपल्याला जो इंडिया तिब्बत हायवे त्याच्यावर जवळपास सत्तर किलोमीटर पूपासून पुढं जायचं होतं. पेट्रोल टाकलं, सत्तर किलोमीटर पुढं जायचं होतं. मध्ये अतिशय सुंदर असा रोड होता, पूर्ण डोक्यावर दगडी आणि खालनं रोड, कारण इंडिया तिब्बत हायवे तसाच आहे. तुम्हाला भरपूर ठिकाणी असा पॅच भेटतो जिथं दगडी अशी कट केलेली आणि त्याच्या खालनं हायवे गेलेला आहे. तर अशा प्रकारे त्या रोडने प्रवास करत आपण कळचमपर्यंत पोचलो. अं, तर आपल्याला पोचायला जवळपास नाही तिथं अं, त्या सत्तर किलोमीटरचाच डिस्टन्स कव्हर करायला नाही वे जवळपास अं, एक ते दीड वाजले. आणि तिथनं आपल्याला जायची होती व वरती चिटकुल हे गाव. चिटकुल हे इंडिया तिब्बत अं, च्या बाउंड्रीवरचं शेवटचं गाव आहे, म्हणजे इंडिया चायनाच्या बाउंड्रीवरचं शेवटचं गाव आहे. तर त्या गावाकडे जायचं होतं. तर त्या अं, कळचम या ठिकाणीच एक अं, म्हणजे अं, पाणी पाण्यापासून वीज तयार करण्याचा प्लांट आहे. अं, तर तो प्लांट आहे. तर तिथनं आपण लेफ्ट घ्यायचं. लेफ्ट घेतल्यानंतर नदी क्रॉस केली. नदी क्रॉस केल्यानंतर ना आपण निघालो अं, चिटकुलच्या दिशेने. तर चिटकुलला जाण्यासाठी नाही वे एकदम छोटा रोड, म्हणजे आपण जे अं, ह्याच्यात पहिले होते ना अं, काजामध्ये ह्याच्यात म्हणजे पूर्ण सिंगल लेन रोड, तर अशा खतरनाक रोड, सिंगल लेन रोड आणि असं वरती डोक्यावर दगडी अं, आणि पो- एका साईडला खोलदरी अशा प्रकारचा रोड होता. आणि काय झालं तो तिथं हा आहे क्लिप, ती तुम्हाला पहा अगोदर कसा होता रोड. चला.
मित्रांनो, तर त्याच रोडनी पुढे गेल्यानंतर ना जवळपास पाच किलोमीटर करचम इथनं आपण चिटकुलच्या दिशेने गेलो. तर करचम इथनं चिटकुल हे आपल्या जवळपास नाही बेचाळीस ते त्रेचाळीस किलोमीटर लांब होतं. तर तिथनं आपण पाच किलोमीटर हायवे सोडून वरती गेलो ना, तिथे एका ठिकाणी अशी डेंजर अशी लँडस्लाईड झाली होती. आणि बरोबर मी पोचलो त्यावेळेस लँडस्लाईड मशीन वगैरे आल्या होत्या आणि ते साफ करायचं काम चालू होतं. जवळपास दोन्ही साईडला पाच ते सहा किलोमीटर लाईन लागली होती. त्यामध्ये ती बाँड्रीचं गाव असल्यामुळं नाही जवळपास त्यात आर्मीचे जे डंपर असतात ना मोठे, तुम्हाला लद्दाखमध्ये तुम्ही पाहिले असेल, तसल्या डंपरची जवळपास चाळीसपेक्षा जास्त डंपरची लाईन लागली होती. आणि काही गाड्यांची पण होती, टुरिस्ट गाड्यांची पण होती. तर तिथंच आपण नाही वे थांबलो. पुढं जाऊन ते काय करायचं म्हणून नाही वे तिथंच आर्मीवाल्यांशी गप्पा मारल्या. तिथं प्रत्येक डंपरवाल्याला विचारायचो, बाबा आमचे महाराष्ट्राचे आहे का, महाराष्ट्राचे आहे का, महाराष्ट्राचे आहे का? तर शेवटी मला नाही एक डंपर भेटला होता, त्यात सगळी महाराष्ट्राची होती. तर महाराष्ट्राचे जे होते त्यामध्ये मोस्टली नाही वे सगळे पोरं होती. जवळपास म्हणजे काय काय मी पाहिलं, इतके कमी वयाची पोरं पण होती. जवळपास अठरा वर्षाची पोरांची पण भरती झाली होती. भाऊंला इतक्या लांब आपल्या इकडचा माणूस पाहून त्या सगळ्यांना इतकं भारी वाटलं ना. आणि ती क्लिप एकदम भारी होती, ती व्हायरल होण्यासारखी इंस्टाग्रामला क्लिप होती भाऊ. प्रत्येकजण आर्मी ऑफिसरने आपलं गाव आणि कुठलं म्हणजे गाव आणि कुठला जिल्हा हे सांगितलं होतं. आणि ते म्हणले भावाला सपोर्ट करा, असा असा भारी व्हिडिओ होता तोच गेला. आता काय करायचं, तर तिथनं मग लँडस्लाईड खुलली आणि लँडस्लाईड खुलल्यानंतर ना आपण पुढच्या दिशेने प्रवास सुरू केला. तर तोपर्यंत पहा तुम्हाला एक दोन क्लिप आहेत त्या दाखवतो. मित्रांनो, तर तिकडं मशीन चालली आणि इकडं ही सगळ्या गाड्या थांबल्या तितक्या लांबपर्यंतच. बघा इकडून तिथं चालली, एक किलोमीटरवर चालली मशीन. दिसते का तुम्हाला? पोलमुळे दिसत नसेल, आता दिसते का? हां, इथं मशीन चालली, पलीकडं पण तेवढ्याच गाड्या आणि अलीकडं पण तेवढ्याच गाड्या. पाहू शकताय खालनं नदी वाहती. नंतर ना जवळपास अर्धा पाऊण तास थांबल्यानंतर ना ती लँडस्लाईड खुलली आणि लँडस्लाईड खुलली पण माझ्याकडे टू व्हीलर असल्यामुळं मी सगळ्यांना पास करून पुढे गेलो होतो. लँडस्लाईड खोलला म्हणलं, मग तिथनं मी सुरुवातीलाच निघलो. तर निघाल्यानंतर न वय नाही येणार थोडी ट्रॅफिक होती आणि मग एकदम ओकेमध्ये गेलो. तर तिथंच वाटत अख्खं नाही वे ह्याचा बगीचा लागला मला. जो सफरचंदाची बाग होती ना, ती सगळे दोन्ही साईडला सफरचंदाची झाडं वगैरे होती, फक्त कच्ची सफरचंद होती. तर तिथं फोटो वगैरे काढला, व्हिडिओ काढला. मग आपण पोचलो. चिटकुलला जाण्याचा रोड पण एकदम कसला स्वर्गातला रोड होता माहिती का भाऊ, तुम्ही पाहिलं असतं ना तुम्ही फिदा झाला असता.
Thank you. एक फोटो. असे म्हणजे असे उंच उंच झाडं आणि एकदम अं, जबराट असा बारीक रोड, एकदम बारीक होता. चिटकुलला पोचलो आपण जवळपास पंचेचाळीस किलोमीटरमध्ये दोन अं, तीन गावं लागली आपल्याला मध्ये. मित्रांनो, तर पाहू शकता खाली जेवढं दिसते तेवढं सगळं अं, ह्याची सफरचंदाची शेती. आणि बघा काय व्ह्यू आहे, नाद खुळा, वाव. मित्रांनो, तर चिटकुल रोडला नाही होय, तीन गावं लागतात. अं, सांगला म्हणून सगळ्यात मोठं गाव होतं, त्यानंतर बातसिरी एक गाव होतं आणि रक्चम म्हणून एक गाव होतं. तर ते तीन गावं आपल्याला हायवेपासून चिटकुलला जाताना लागतात. तर ती तीन गावं क्रॉस केल्यानंतर ना आपल्याला अं, चिटकुल या गावात जा पोचतो आपण. तर चिटकुल अं, हे असं गाव आहे की ही त्यात I I T दिल्लीने जो सर्वे केला होता, तर बा भारतातील सगळ्यात प्युरेस्ट एअर म्हणजे सगळ्यात स्वच्छ हवा असणारं गाव म्हणजे चिटकुल आहे. आणि इतकं इतकं जसं निसर्गरम्य आहे ना भाऊ, एक नंबर, म्हणजे सगळ्यात अख्ख्या देशातलं सगळ्यात प्युअर हवा असणारं गाव आहे. तर आणि तिथनं आपण चिटकुलला पोचल्यानंतर ना अं, चिटकुलमध्ये पण इंडिया अं, चिटकुल गावापासून तीन किलोमीटर पुढे इंडिया अं, चं चेकपोस्ट आहे. अं, तिथनं पुढं पण जाऊ शकतोय आपण. तिथनं पंचेचाळीस किलोमीटर चायना बॉर्डर आहे, म्हणजे तिब्बत बॉर्डर आहे, पण तिथपर्यंत नाही जाऊ शकत. तर आपण दुपारी अकराच्या अगोदर आलो तर आपण नाही वे अं, ते चेक पॉईंट आहे तो क्रॉस करून पुढच्या चेक पॉईंटपर्यंत एक गाव आहे, तिथपर्यंत जाऊ शकतो. पण मी मला लेट झालं होतं, मी तीन वाजता पोचलो होतो, म्हणून त्यामुळं तिथं जाणं अलाउड नव्हतं. दोनच्या अगोदर जेवढे येतात तेवढे अं, जातात आणि पाचला रिटर्न यायचं असतं, असं काय ते त्यांचा रूल आहे. मग ते चेकपोस्ट आलं, तिथं एक व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढला होता, एकदम मस्त व्हायरल जाईल अशी रील काढली होती. तिथनं मग माघारी आलो. अं, ते फिरलं गाव कसं आहे, एकदम सुंदर असं हिरवंगार गाव होतं. वा वातावरण म्हणजे मनाला अशी शांती भेटणारं वातावरण होतं तिथं. मग इंडियात लास्ट धाबा म्हणून होता, तिथे एक मी सुंदर असा व्हिडिओ काढला होता. एकदम बार कसं होतं आणि खाली उतरून जायचं होतं. तर तिथं तुम्ही बरेच ह्याच्यात पाहिलं असेल. पण तिथं जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर ना थोडा वेळ तिथं टाईम स्पेंड केला ना आपण खाली निघालो होतो. तर खाली येताना काय झालं, अं, एकदम भारी म्हणजे अं, वातावरण होतं. आणि खाली येताना अं, जे एकदम डंपर चाळीस होते ना, ते चाळीसच्या चाळीस डंपर वरती येत होते. आणि बारीक रोड असल्यामुळं वरनं जाणाऱ्या गाड्या, खालनं जाणाऱ्या गाड्या, त्यामुळं अं, जरा ट्रॅफिक वगैरे जाम झालं होतं. अं, आणि तिथंच एक अं, मला पहाडी लग्न पाहायला भेटलं. अं, म्हणजे कसं असतंय काय असं, जो नवरदेव होता अं, त्यांनी सगळे टोपी वगैरे तसली पहाडी टोपी घातली. आणि मी इथं चिटकुलमध्ये एक ऑब्झर्व केलं, माणसंच नाही टोपी घालत पहाडी बाया, प्रत्येक बायाच्या डोक्यात पा पहाडी टोपी होती. तिथनं खाली येताना लग्न होतं, तर लग्नाच्या वेळेस मी पाहिलं नवरदेव नवरदेवचा समजा वडील असतील, चुलती असतील, अशीच डायरेक्ट आपल्या पैशाच्या नोटांचा हार केला होता आणि हार घातलं होतं गळ्यात, टोपी वगैरे घातली होती. म्हणजे खूप भारी. वराड अं, मोठे बस बीस आली होती, तिथं गाड्या लावाय पार्किंग. पहाडातलं लग्न म्हणल्यावर तिथं पार्किंगच नाही, रोड एवढी एवढीसा, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालं होतं. चांगलं होतं. तिथं एक जण मला म्हणला, "चल खाना खा के जाओ यार, अं, अं, खाना पर शाम को है." म्हणलं, "नको बाबा, शाम को खाना खाने के चक्कर में मैं इधर ही रह जाऊंगा." तर तिथनं मी खाली उतरलो. खाली उतरताना पण एकदम खतरनाक रोड. जाताना मी कसं होतं, प- डोंगराच्या बाजूनी अ, अ, जो घाट होता ना, त्या मी माझी जी ड्रायव्हिंग साईड होती ती डोंगराच्या बाजूनी होती, त्यामुळं काय वाटलं नाही. येताना नाही वे माझी ड्रायव्हिंग साईड दरीच्या बाजूनी होती. अशी खाली पाहिलं की चक्कर आल्यागत होत होतं असं. त्यात मध्येच उजव्या साईडनी कधी पण त्यात दोन्ही साईडनी ट्रॅफिक येत होतं ना, जास्त उजव्या साईडनी चालता येत नव्हतं. तसं तसं हळूहळू हळूहळू खाली आलो. एकदम डेंजर रोड होता. मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस आहे आज एकतीसवा. ते एकतीसव्या दिवशी मी आता च- हिमाचल प्रदेशमधील अं, चितकुल चितकुल हा चितकुल या गावाकडे गेलो होतो. तिथनं रिटर्न येताना मला पाहू शकता सफरचंदाचं झाड दिसलंय. किती सफरचंद लागलेत. जिकडं बघावं तिकडं सफरचंदच आहेत. पण ह्या सफरचंदाला पिकायला जवळपास अं, अं, ह्या सफरचंदाला पिकायला जवळपास नाही दोन महिने टाईम आहे अजून. पाहू शकताय तुम्ही, लय तिकडं बरीच झाड आहेत अशी. काही ठिकाणी अं, थोडी आहेत आणि काही ठिकाणी बघा एका झाडाला किती फळं लागतात. लय फळं लागतात, लय डेंजर. अशा की पूर्ण बाग आहे. चला बरं, फोटो काढूया इथं. तुम्ही कधी पाहिलंय का सफरचंदाचं झाड? बघा इतक्या जवळनं. मित्रांनो, तर पाहू शकताय एक सफरचंदाचं बाग भेटली, पण ती रोडच्या कडेलाच होती. त्याची सफरचंद पार रोडच्या बाहेर आली, त्यामुळं कुठाची परमिशन घ्यायला लागली नाही, काहीच नाही. त्यामुळे इथं व्हिडिओ बनवतोय. पाहू शकता एका झाडाला किती सफरचंद लागतात. अरे लय लागते सफरचंद, लय लय लय. आपल्या बोरा असतात तशीच आहेत बाबा सफरचंद. तिकडं तर बघा तसली राय बोरं असल्या तर दिसते, जी अजून कच्ची आहेत ती. तर चला, अशा प्रकारचे सफरचंदाचं झाड असतं. तुम्ही कोणी कोणी पाहिलं होतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तर पाहू शकता कसला जबराट व्ह्यू आहे इथनं. नाद खुळा. इकडं पण बघा आणि खाली बघा कसला भारी. Wow wow wow. चला निघतोय आता इथनं, आपल्याला हायवेला जायचंय. किती किलोमीटर आहे बघूया हायवे. मित्रांनो, तर खाली आल्यावर एक बाग दिसली. अं, त्या बागात अं, एकदम ही आहेत अ, पिकल्यागत वाटतात ॲपल, पण नाही अजून झालेली, साईज नाही झाली त्याची, फक्त पिकल्यागत वाटतात. जेवढे खाली दिसते हिरवं तेवढं त्याच्यात ॲपलच लावलेली आहे तिथं. पाहू शकताय प्रत्येकाची किती लय फळं लागतात अ, ह्याच्या झाडाला. मी पण लावणार आता घरी गेल्यावर एखादं अ, सफरचंदाचं झाड. ओके, चलो, अजून अठरा किलोमीटर जायचं हायवेसाठी. मित्रांनो, तर बघा कसल्या जोरात नदी वाहत आली आहे आणि एकदमच ड्रॉप आहे. म्हणजे कसं आहे, डायरेक्टच व्हॅली ड्रॉप झाली, मग त्यामुळं कसला डेंजर. तरी अं, त्यांनी असं अं, टप्पे टप्पे करून कॉन्क्रीटचं करून ड्रॉप दिला आहे, म्हणजे जास्त खडे बिडे वाहून नाही किंवा डोंगर साईडचं वाहून जाऊ नाही म्हणून केलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही. चला, आपण पोचत आलोय आता खाली. मित्रांनो, लय खोल आहे या साईडला. इथं ते आता कमी झालंय, पाठीमागं तर लय खोल होतं. आता मला आता खालच्या साईडला पावशीच वाटत नव्हतं, ह्या साईडने चालवत होतं. तर आता आलोय आपण जिथं अं, ही झालं होतं, लँडस्लाईड झाली होती. तर चला जाऊया आता. ह्याची कॅमेराची बॅटरी ही झाली स्विच ऑफ. चलो, तेव्हा मोबाईलमध्येच कसा तुम्हाला मी फोटो वगैरे दाखवले आहेत अशा प्रकारचा अं, अं, ब- अं, भारी होतं आणि त्यात पाऊस होता, येताना पाऊस लागला होता, रेनकोट वगैरे घातला होता. आणि मग परत आपण नवे खाली अं, जवळपास सहाच्या दरम्यान खाली आलो. खाली जोरात पाऊस चालू होता. जो मेन हायवे होता ही अ, अ, म्हणजे हिमाचल तिब्बत हायवे, तर त्यामध्ये अं, खाली आल्यानंतर ना राहायचं कुठं, काय कुठं करायचं? तर अं, तिथं खाली आल्यानंतर ना अं, तिथं तर काही मोठं गाव नव्हतं. आणि तिथनं काय झालं, बे मेन म्हणजे तिथं सगळा आर्मी कॅम्पच लागला. तिथं राहण्याचं काही गाव तर दिसलंच नाही, आर्मी कॅम्प होता. आर्मी कॅम्पमध्ये तिथं सिव्हिलियनला थांबून बी देत नाहीत. अं, जवळपास राहायचं तर वेगळंच आहे, जास्त वेळ उभा बी राहून देत नाही. तिथनं अं, आपण जवळपास पंधरा वीस किलोमीटर पुढे गेल्यानंतर एक गाव लागलं. तर गावात विचारलं, भाऊ की टेंट लावून राहू का काय? तर अशी जागा नाही भेटली, कारण कंटिन्यू पाऊस होता. त्यामुळं अं, मला अशी अं, जागाच भेटली नाही की लावा. मी एक पेट्रोल पंपावर गेलो, चांगली त्यांनी अं, जागा बिगी होती, स्पेस होता, म्हणजे नवीनच झाला होता, पण ते पाऊस आला होता आणि सगळीकडे पाणी साठलं होतं. भाई बोला वो, अरे बारिश में किधर लगाओगे, हमको ही लोग अं, ये करेंगे कि आ- आपने कैसे ऐसे बारिश में लोगों को रुका लिया, ऐसा ऐसा. मग म्हणून मी पुढं गेलो. पुढं एक मला बिल्डिंग दिसली, अं, तिथं गॅरेज वगैरे होतं. तर त्याला त्याच्यावरती स्लॅब होता, पण तो म- म्हणला, अरे हम ही रेंट से रह रहे. म्हणजे स्लॅब टाकलेला होता आणि त्याच्यावर अं, बांधकाम वगैरे नव्हतं. तर नाही, हम ही रेंट से रह रहे, हम क्या मालिक नाही आहे, असं वगैरे ते म्हणले. त्यानंतर न ज जवळपास त्यांनी मग मला एक लोकेशन सांगितली. लोकेशन तिथनं नाही जवळपास आपले म्हणजे पंधरा ते वीस किलोमीटर होतं, तोपर्यंत मला अंधार पडला पोचस तोपर्यंत. अं, तर त्या लोकेशनला तीन धाबे होते. तर तीन धाबे होते, पाऊस येत होता. एका धाब्याला विचारलं, म्हणे तीनशे रुपये लागेल टेंट लावायला. तर म्हणलं, त्याच्या मालकाशी बोललो वगैरे, हे आप ऐसे किधर से भी आओ घूमने, प- हम तो पैदल चलने वालों को भी पैसे लेते, ऐसे वैसे म्हणलं. त्या पुढच्या धाब्यावर गेलो, तिथं ने- नेपाळची होती, म्हणजे एक ती पण दिदीच होती, लेडीज होती. त्या म्हणलं, दीदी ऐसा ऐसा है, मैं ऐसा ऐसा कर रहा हूँ. ते ती अगोदर म्हणली, मला तीन सौ रुपये लगेगा. त्या सांगितलं असं असं आहे म्हणजे क- कल भी लगाया था मैंने. तिला व्हिडिओ दाखवला, म्हणजे मी रेकॉर्ड केलेला, जी आपल्याला काल दिदी भेटली होती अं, ह्याच्यात ए, पूहच्या अलीकडं, तिचा व्हिडिओ दाखवला की तिने राहिला वगैरे दिलं होतं. तर तिने मला म्हणे लगाव टेंट. म्हणजे तिथं कॅम्पिंग साईटच होती, त्याच्याकडे रूम नव्हत्या. ते कसं होतं, तिने टेंट लावून ठेवले होते चार पाच ऑलरेडी आणि त्या टेंटमध्ये राहायचे रेंट घेत होती अं, पाचशे सहाशे रुपये, नाही स्वतःचं लावायचं असलं तीनशे रुपये टेंटला लावायचे घेत होती. तर मला तिथंच अं, हे केलं आणि त्या पाऊसच चालू होता, पावसात टेंट वगैरे लावला. अं, फक्त म्हणे खाना खाना पडेगा आपको, अं, खाने के पैसे देने पडेंगे. तर खा म्हणलं, चालतंय बुवा, जेवायचे पैसे देतो. अं, मग टेंट वगैरे लावला, सगळं झालं ओके मध्ये लावला वगैरे आणि अं, जेवण वगैरे केलं. रात्री असा धो धो पाऊस झाला ना, डायरेक्ट टेंटच्या बाजूनीच पाणी. टेंट डिकॅथलॉनचा असल्याचा फायदा झाला, म्हणजे माझा नाही गेला एवढा खाली, माहिती का. मी कॉन्क्रीटवर लावला होता अशा ठिकाणी की जास्त पाणी अं, थांबू नये, म्हणजे पाणी वाहून गेलं माझ्या खाली, पण माझ्या इथं साचलं नव्हतं. पण अं, जो अं, माझ्या अं, अं, त्यांची स्वतःची टेंट होती, त्यांनी गार्डन केलं होतं, त्यात लावले होते, त्यांच्यात डायरेक्ट असं इथे पाणी साचलं होतं. त्याची पण क्लिप असेल, नाही तर मी स्टोरी टाकली होती, ती पण अं, अं, त्यातनं काढावं लागेल. तर अशा प्रकारचे अं, होता सीन. एवढं सगळा स्ट्रगल झाला त्या दिवशी. आणि रात्रीची म्हणजे मला माहिती का झोपच आली नाही. काय झालं, पाणी घुसलं नाही, पण मी काल अं, पूर्ण भिजत गेलो होतो. म्हणजे तुम्हाला सांगतो, जिथनं मी खाली उतरलो ना, ती चिटकुल रोडपासून जे हायवेपासून आपण आत गेलो होतो, तिथनं पूर्ण पाऊस चालू होता इतका की माझी सगळी कपडे ओली होती, काय ओली होती, पण कपडे बदलाय पण चान्स नव्हता एवढं. आणि ओल्या कपड्यातच झोपलो होतो मी. नंतर ना ती स्लिपिंग बॅग बी ओली झाली आणि सगळं ओलं झालं. सकाळी पर्यंत तर मी उ- पूर्ण ओला झालो. तर थांबा मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो पुढचं. ओके मित्रांनो, तर फायनली पोचलोय आता. टेंट लावायला एका ठिकाणी हॉटेलमध्ये विचारलंय, तर हॉटेलमध्ये टेंट लावतोय. तर- तर काय झालं, आज लय कुठं नाही झालं, म्हणजे अं, पाऊस यायला लागला आणि कॅमेराची कॅमेरा तिथे कॅमेराची मेमरी पण फुल झाली, त्यामुळं काही व्हिडिओ काढता आला नाही आहे. आपण खाली उतरलो, त्यानंतर ना पुढे एक गाव आलं, तर गावामध्ये पण अं, पूर्ण आर्मी कॅम्प होता, तिथं तिथं परमिशन नव्हती. मग पुढं आलो, मग पुढं आल्यानंतर न एक गाव लागलं मोठं, पेट्रोल पंप लागला, तिथं विचारलं, पण पाऊस येत होता, पावसात तर पेट्रोल पंपवाल्यांनी पण नाही दिली परमिशन. मग पुढं आल्यावर एक हॉटेल भेटलं, या हॉटेलमध्ये अं, पैसे मागत होते. म्हणजे ह्याच्या पाठीमागे एक भेटलं होतं आणि हे एक भेटलं, असं पैसे मागत होते. पण त्यांना सांगितलं बाबा मी आलो पुणे महाराष्ट्रावरून, इतक्या लांबनं आलो आहे, असं तसं तसं त्यांना सांगितलं. मग त्यांनी परमिशन दिली. तर अशा प्रकारे झालं. अजून काय डिटेल आहे ते नंतर सांगतो तुम्हाला, पहिलं टेंट लावून घेतो. मित्रांनो, तर फायनली इथं टेंट लावले आता आणि इथं झोपतोय. इथं ह्यांची ऑलरेडी टेंट होते पण त्याला रेंट होतं, तर त्यापेक्षा मी म्हणलं माझ्याकडे टेंट आहे मी लावतो. आणि हे एकदम खतरनाक असं कुत्रं आहे, असं उभा राहिलं ना असं टोंगळा आहे ना, असं चा चांगलं आहे म्हणजे बऱ्यापैकी. तर जेवण वगैरे इथंच करतो त्यांना अं, त्यांच्यापाशी आणि मग झोपूया, बघूया. आज तर काही व्हिडिओ एवढे अपलोड नाही केले. जर काय झालं, कॅमेराचे मेमरी फुल झाली आणि बॅटरी पण संपली आणि पाऊस पण आला, सगळे एकाच टायमिंगला झालं. नाही तर कॅमेऱ्याची मेमरी फुल झालेली मी लगेच हे करतो, सॉल्व करतो, काय अडचण नाही आहे. पण त्याच्याबरोबर अं, पाऊस पण आला आणि हे पण झालं काय, हां पाऊस पण आ- आला आणि बॅटरी पण संपली, त्यामुळं अं, हे झालं. तर मला वाटतं हे मेन लाईनच्या खाली आलाय टेंट, इकडं तिकडं लावावं जरा, अं, इकडंच लावतो काढून, मेन लाईन खाली नको. ओके, तर पाऊस येतोय चांगलाच, पण टेंट वगैरे भिजला सगळा, म्हणजे पाणी नाही आत घुसलं पण ओलं झालंय, गाळ लागायला लागलंय सगळं. तर आता जेवतो थोडं आणि मग जाऊया पुढं. ओके, पुढं जाऊया, नाही झोपूया, नाही ते एडिट करूया काय ते. मित्रांनो, तर जेवण करतोय संध्याकाळचं, तर तुम्हाला सांगतो खाल्ल्यावर कसं लागतंय. ओके मित्रांनो, तुम्हाला पाऊस दाखवतो आता. कुठं गेलं बॅटरी? नाही दिसत, पाणी आता यायचं बिनकामाचं. चलो मित्रांनो, अशा प्रकारे खूप हाल झाले होते अं, त्या दिवशी. आता काय झालं, गिराईक आलं होतं एक, त्यामुळं सांगता आलं नाही तुम्हाला. अं, अशा प्रकारचा पूर्ण अं, दिवस गेला होता आपला. ह्याचे नाही वे खरं तर जवळपास दोन पार्ट झाले असते. एक तर मी चिटकुलपर्यंत जायचं एक पार्ट आणि त्यानंतर चिटकुलवरनं खाली उतरायचं एक पार्ट, म्हणजे माझे इथंच न- दोन दोन व्हिडिओ झाले असते. तुम्हाला व्यवस्थित पण पाहायला भेटलं असतं. म्हणजे प- पन्नास साठ मिनिटाचा कंटेंट होता. आता हा किती झालं जोडून काय माहित, दहा बारा पंधरा मिनिटाचा होईल व्हिडिओ. अशा प्रकारचा म्हणजे भारी होतं सगळं, एक नंबर. मग त्या दिवशी खरं मला राहण्याचं काही स्ट्रगल झालं ना ते होतं, म्हणजे खूप वाईट दिवस होता राहण्याच्या दृष्टीने माझा. म्हणजे झोप झाली नाही, काय नाही, पाणी घुसलं, ओलं झालं सगळं, अशा प्रकारचं होतं. कारण पाऊसच तेवढा झाला होता. आणि त्याच दिवशी नव्हे म्हणजे पाऊस एवढा होता की मी पुढं जाणार त्या रोडला नव्हता लँडस्लाईड झाली, मी जिथनं आलो होतो त्या रोडला मोठी लँडस्लाईड झाली. त्यामुळं काय झालं, सकाळी सकाळ सकाळ तिथंच रोडच्या इथं लाईन लागली होती, असं झालं होतं. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर तुम्हाला असे प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील का ते कमेंट करून नक्की सांगा, आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा, आणि सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. चला बाय बाय. मित्रांनो, तर काल एकच दिवस व्हिडिओ नाही आला, तर भरपूर जणांचे फोन आले, मेसेज आले, भाऊ काय झालं, रिकवर झाला का नाही डाटा, काय झालं. तर मित्रांनो डाटा रिकवर होईल असं मला वाटतंय. मला तीन चार जणांचे आता नंबर भेटलेत, तर त्यातलं एक माझ्या मित्राचा सगळ्यात जवळचा मित्र आहे, तो म्हणला करतो, पण ते म्हणला दोन दिवस लागेल, तर त्याकडे देतो मेमरी कार्ड, तर दोन दिवसात तो करून देईल असं वाटतंय. जर नाही झालं तर अशा प्रकारचे व्हिडिओ येतील. तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही कुठनं व्हिडिओ पाहता हे कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा व्हिडिओ. चला बाय बाय. शक्यतो होईलच शंभर टक्के असं वाटतंय मला डाटा रिकवर. चलो प्रार्थना करा.